वाशिम जिल्ह्यातील KAMRGAON हे 15 ते 20 हजार लोकसंख्येचे गाव आहे. या परिसरात राहणाऱ्या 40-45 खेडण्यांची मुख्य बाजारपेठ म्हणून KAMRGAON या गावाची ओळख आहे. KAMRGAON येथे जून जुलै महिन्यात गावातील मुख्य रस्त्याचे काम आमदार निधीतून पूर्ण करण्यात आले असून तयार झालेल्या या रस्त्याच्या कामाची गुणवत्ता अतिशय निकृष्ट दर्जाचे असल्यामुळे हा रस्ता अवघ्या काही दिवसातच पूर्ण उखडायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे KAMRGAON परिसरात राहणाऱ्या नागरिकांना दिवसभरात रस्त्यावर चालणारे हजारो वाहनाच्या धुळीने दमा, अस्थमा सारख्या असंख्य त्वचा रोगाचा परिणाम गावातील नागरिकांवर होत असल्याने गावात राहत असलेले नागरिक त्रस्त झाले आहेत. त्या रस्त्याच्या उडत असलेल्या धुरामुळे परिसरात राहणाऱ्या ज्येष्ठ नागरिक, 1 ते 5 वर्षातील लहान मुले यांच्या आरोग्याची काळजी परिसरातील राहणाऱ्या नागरिकांना पडली असून या रस्त्याच्या धुळीमुळे आपल्याच घरापुढे 2 मिनिटाचा विसावाही घेणे दिवसेंदिवस कठीण होत चालले आहे. या रस्त्यावर थाटलेल्या व्यावसायिक दुकानदार हतबल झाले असून त्यांना आपल्या दुकानातील खराब होत असलेल्या मालाची व स्वतःच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे.
नमस्कार, मी धनराज हेडा, धनराज कवी हेडा, स्वामी समर्थ दूध डेअरीचे संचालक. हा जो रस्ता झालेला आहे आमचा मेन रोड KAMRGAON बसस्टँडवरून गावाकडे जाणारा लाळगाव रस्ता मार्ग, हा रस्ता अशा प्रकारे झालेला आहे की जून महिन्यातनी याचं ओपनिंग झालं आणि जुलै महिन्यातनी या रस्ता पुरा संपलेला आहे. त्याच्यानंतर ऑगस्टपासूनच रस्ता उकळून खराब झाला, गिट्टी जागजागेवर निघालेली आहे, डस्ट उडत आहे. त्यामुळे आमच्या जे दूध डेअरीचं संकलन केंद्र आहे स्वामी समर्थ दूध डेअरी, हे खाद्यपदार्थामध्ये आहे, अति खाद्यपदार्थामध्ये. आमची गिऱ्हाईकी म्हणजे एक तर लॉकडाऊनमध्ये पुरे खतम झालेली होती, कशी तरी सुरळीत चालू झाली लॉकडाऊनच्या संपल्यानंतर, पण आता ह्या डस्टमुळे आमच्याजवळ कोणताही गिऱ्हाईक यायला तयार नाही, कारण की सगळ्या दुकानातनी डस्ट मिळतो. त्यामुळे आम्ही हे जे 2,500 रुपये जो खर्च केला डस्टसाठी वाचवण्यासाठी, पण आम्ही वाचवण्यासाठी केला, पण गिऱ्हाईक कोणतंच उभं राहायला तयार नाही. ह्या रोडची विल्हेवाट लावावी, चांगली चौकशी करावी आणि कोणत्या क्वालिटीचा रोड बनला हे बघावं. आणि ह्याच रोडच्यामुळे अस्थम्याचा आजार होत आहे, डोळ्याला मोत्याबिंदू होत आहे. मला स्वतः अस्थम्याचा आजाराची शिकायत आहे. मी दर महिन्याला 15 दिवस 8 दिवस आजार राहू राहिलो ह्या रोडमुळे. तर माझं इतकं म्हणणं आहे शासनाला की चांगल्या प्रकारे याची चौकशी करण्यात यावी, चांगल्या प्रकारे चौकशी करून ह्या रोडची विल्हेवाट लावण्यात यावी. हा जो रोड झाला, हा रोड नसता बनवला, याच्या पहिलेच रोड ठीक होता, पण हा जो बनवला हा शासनाचा पैसा डुबवला. शासनाचा पैसा म्हटलं तर जनतेचा पैसा, जनतेचा निधी पैसा वायात टाकल्यापेक्षा हा रस्ता नाही बनवला तो पुरतो. या रोडची लवकरात लवकर विल्हेवाट लावावी, नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू.
तसेच या मुख्य रस्त्यावर व्यावसायिक बांधवांनी कोविड-19 काळातून सावरून आपला व्यवसाय पूर्व पदावर आणत असताना दुकानात असलेल्या सर्व वस्तूवर व हॉटेलमधील खाद्यपदार्थावर दिवसाला धुळीचा थर बसत असल्याने त्यांना व्यवसाय करणेही कठीण झाले असल्याचे व्यापारी वर्ग सांगत आहे. एकीकडे मंत्री महोदय हे आपल्या कौशल्यपूर्ण भाषणात नेहमी सांगत असतात, सिमेंट पासून तयार केलेले RCC रस्ते या रस्त्याला 100 वर्षे पाहण्याची गरज नाही अशी ग्वाही देत असताना मात्र KAMRGAON येथे झालेला रस्ता हा त्याला अपवाद ठरला आहे.
कामरगाववरून वैशाली पडघन, स्टेशनरी विक्रेता आहे. आमच्या इथे गेल्या 3 महिन्याआधी रस्त्याचे काम झाले होते, बांधकाम झाले होते आणि ते इतक्या निष्कृष्ट दर्जाचे झाले की इतका धूर उडते आमच्या दुकानामध्ये की आम्हाला खूप त्रास आहे त्या रस्त्याचा.
100 दिवसातच रस्त्याची दयनीय अवस्था झाली असून रस्त्यात वापरल्या गेलेल्या गिट्टीचे खड्डे उखडून रस्त्याला जागोजागी खड्डे पडत आहे. त्यामुळे तयार करत्यावेळी रस्त्याच्या कामाच्या निकृष्ट दर्जाकडे सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी लक्ष दिले असते तर KAMRGAON येथील झालेल्या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे झाले नसते असा आरोप KAMRGAON येथील नागरिक करीत असून या रस्त्याच्या झालेल्या निकृष्ट दर्जाच्या कामाची क्वालिटी कंट्रोल मार्फत चौकशी करण्याची मागणी KAMRGAON येथील नागरिक करीत आहे.
मी आशिष महादेवराव लुटे, राहणार KAMRGAON, जिल्हा वाशिम. KAMRGAON येथील जे की सार्वजनिक बांधकाम विभागानं जे की रोडचं काम केलं आहे जुलै महिन्यामध्ये, अतिशय निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे आणि या रोडची पुनश्च जे की क्वालिटी कंट्रोल आहे, क्वालिटी कंट्रोलवाल्यांना या रोडची तपासणी करावी आणि या रोडचं पुनश्च बांधकाम करावे. या रोडच्या धुलीकरणामुळे जे की नागरिक आहे आजूबाजूचे, त्यांच्या आरोग्यावर परिणाम होत आहे. जे म्हातार लोक आहे ज्यांना दम्याचा त्रास आहे, आता थंडीचे दिवस असल्यामुळे या दम्याचा त्रास भरपूर वाढलेला आहे आणि आजूबाजूचे नागरिकसुद्धा त्रस्त झाले आहे धुळीमुळे. तर जे की सार्वजनिक विभाग आहे त्यांनी पुनश्च या रोडची पाहणी करावी आणि कुठं कोणचं मटेरियल यूज केलेलं आहे, कुण्या निकृष्ट दर्जाचं केलं आहे की चांगलं केलं आहे, तर हे त्यांनी क्वालिटी कंट्रोलमार्फत चेक करावे. या धुलीकरणामुळे जे की लहान मुलं आहे, वयस्कर व्यक्ती आहे, त्यांना आरोग्यावर परिणाम होत आहे. जेवढं कोरोनामध्ये मास्क यूज केलं नाही तेवढं मास्क आता यूज करायला लागत आहे, कारण की या धुलीकरणाचं प्रमाण एवढे वाढले आहे की याच्यामुळे जे की दमा आहे तर दम्यावरचा खूप सारा इफेक्ट होत आहे. आपण सर्वांनी या रोडला बघू शकता की 4 महिन्यात या रोडची काय परिस्थिती झालेली आहे. अतिशय निकृष्ट दर्जाचा हा रोड झालेला आहे. तर याच्यामध्ये गिट्टी आहे की नाही हे पहा. हा रोड जो आहे हा पहा, हा कुठलं सिमेंट यूज केला आहे की पूर्ण कस्टमचा माल यूज केला आहे की काय केलेला आहे, तुम्ही हे बघू शकता.
7 जुलै 2021 रोजी जे की सार्वजनिक विभागाला जे की आम्ही याची तक्रार केलेली आहे, तक्रार देऊनसुद्धा यांनी याच्याकडे दुर्लक्ष केलेले आहे. त्यामुळे जे की आमची विनंती आहे की सार्वजनिक विभागानं जे की क्वालिटी कंट्रोल आहे, क्वालिटी कंट्रोलची टीम पाठवून या रोडची पुनश्च तपासणी करावी आणि या रोडला पुन्हा कन्स्ट्रक्शन करावे, हे एक विनंती आहे.
राहुल गावंडे, Vidarbha news, Kamargaon.